मैत्रिणींनो, आज आपली देवपूजा अशी केलेली आहे. तो म्हणसाल रोज देवपूजा दाखवते, दाखव वाटतं म्हणून दाखवते. दिवाबत्ती झाली आता संध्याकाळची. शिवचा काय कालवा चाललाय आपण बघ.
आमच्या फॅमिलीत एक नवीन मेंबर आलाय.
काय शिव तुझा कालवा चाललाय रे? फॅमिलीत एक मेंबर वाढलाय. काय मेंबर बाजूला होतो, पाहिजे उद्या मेंबरला. हो का? शिव तर रांगत रांगत त्याकडे गेलता, पालथा झोपून ते फ्रीज खाली जाऊन बसले. आपण आणले आज मांजर. मांजर हिला हळूहळू बाहेर तुम्हाला दाखवते कसलं मांजर आणलंय. तिले पाली झाल्यात घरात, मग त्या पालींना भीती दाखवायसाठी मांजर आणलंय.
हातात घेऊन दाखवायचं. आले.
हा, इकडे काय चाललंय? भाकरी भात झालाय आणि आतमध्ये शेगडी अंडे उकडायला टाकल्यात.
काय काय झालंय सांग की आजी, काय करतेस?
हा. काय नाही, भात झालाय, लाईट जाईल म्हणून भाकरी करते.
लय दिवसात ना व्हिडिओ मध्ये आले आजी.
हा, आली म्हणलं यावं.
होय. दाखव.
अंड्याची भाजी करायची.
माझे चालल्यात भाकरी, अंडे टाकल्यात उकडायला.
हा.
आता झालंय असं बाहेर पावसाचं वातावरण भरपूर. मग इथं अंडे उकडायला टाकले शेगडीवरती, तुम्हाला दाखवते. आता अशी अंडी उकडतात आपली. अंड्याची पातळ भाजी का बनवायची आज बुधवार स्पेशल. आणि आता तुम्हाला काही तर शिव आहे, काही तर दिदी आहे, कॅमेरा मागची कॅमेरामॅन.
हातात घेऊन दाखव माझा.
मांजर बाहेर आल्यावर आपण दाखवू. हो का?
आता ना तिकडं कुठे बांधायची आम्हाला.
आता पावसाचं वातावरण कसं झालंय तुम्हाला दाखवते. मग काय इकडं असं पावसाचं वातावरण झालंय.
थांबा, मी वरती चढून दाखवते एक मिनिट.
नाही, वारं सुटलंय आता.
हा, विजा बिजा लावते.
जर आता दिदी दाखवल आणि मी इकडं
थांबा तरी दाखवते. का अख्खा भरभर आवाज येत असेल ना. चल उतर शिव. तो का पाऊस आला, आमची असली दरफड असती. कुट्टी मशीन बांधायची आहे.
नाही, निवारा केलेला, त्यामुळे काय होतंय, कुठे मशनीवर हवा लागते ना, मग हवेनं हे कागद टाकलेला उडतो आणि मग मोटर जळायची भीती वाटते.
हो का, कुठे मशीन? आणि इकडं आमच्या हा हो का,
असं बांधून टाकायचं
हो का, आमच्या इकडं शेळ्यांना घर केलंय आमच्या हो का वरती कागद बिगत आयशे शेळ्यांची.
शेळ्यांना घर बनवलंय. त्यांना इथं इथं जित्रा बांधला
आणि हो का इथं असं मस्त गेट बीट बनवलंय, इकडं टाकलंय. इकडं आमची गुरं आहेत, तिकडं शिवे. हो का, झालं ही बांधून.
घरात घालून दाव ठेवले, त्या दाव्याला जाम बांधायचं.
दे इकडं वळते मी.
नको, नाही उडायचं आता. हो का, असं मैत्रिणींना बांधून टाकायचं, म्हणजे बांधलं ना म्हणजे मोटर भिजायची भीती नसते.
हा, आणि इथं काय ठेवलंय का?
मोटर जळाल्यावर वैताग. ते कागद आहे ना, ही असं जाम बांधलाय कसं कुठे मशीन.
हो का, आमच्या इथलं असं वातावरण असतं. तिकडं आमच्या कोंबड्यांचं खोरावड आहे, खुरुड.
आमच्या इथं दोन पाऊस पण आहे आणि वारं पण आहे.
हो का, हो का, पाऊस कसं चाललाय? पाऊस आहे, आभाळ बघ किती आलंय. हो का, यायला लागला पाऊस.
पाऊस काय दमच खात नाही.
का मैत्रीण, आमच्या फॅमिली मधला नवीन मेंबर आहे हा. कसलं क्यूट आहे ना.
आज आणलंय तिकडं कपडे धुयला गेलते आमच्या इकडं वड्याला पाणी आहे ना, तिकडे गेलते सकाळी कपडे धुयला, तिथं 3 पिल्ल कोणीतरी सोडली होती.
3 पिल्ल होती.
3 पिल्ल होती आणि दुपारी आणायला गेली ती एक होतं ना मला भिवूनच पळायचं, माझ्या जवळच आहे ना. मग इथं शेजारच्या घरी 2 आलती पळून, मग त्याला एक उचललं आणि आणलं घरी.
कसलं भारी दिसतंय.
पाली झाल्यात ना, मग पालींना मांजर लागतं.
कसली भारी दिसते.
शिवचा मित्र आहे, शिवला लय आनंद झालाय. मित्र आहे का मैत्रीण आहे आम्हाला पण नाही माहिती, पण आणलंय आपलं.
घेतलंय.
काय आहे काय माहित, कोण म्हणतंय मांजर आहे का कोण म्हणतंय बोका आहे का, आम्हाला काय नाही, आम्ही ठेवलंय आणून आपलं तसंच.
शिवच्या नाकाला तसं झालंय काय?
काय माहित, कोण म्हणतंय दृष्टीची पुटकुळे, कोण म्हणतंय बँड आलंय, मग नक्की काय झालंय काय माहित.
नको मैत्रिणी, जस्ट पाऊस थांबलाय.
पाऊस चालू आहे थोडा थोडा.
आम्ही गुळाचा चहा करून पेलो पण अंधारातच.
हा ना, लाईट गेली, आता भाजी करायची राहिली अजून.
तुम्हाला दाखवायला नाही झालं, लाईट पण गेली.
ए डॉगी
आजीनं भाकरी भात केला तर वर
डॉगी नाही ओ, कॅट हे.
नाही, डॉगी डॉगी डॉगी.
डॉगी बुबू असतो.
हो का असा?
मांजर कसं म्हणतं, काय म्हणतं
म्याव म्याव.
तुला काय म्हणत होता?
ते म्हणतो काव काव म्हणतो काय म्हणतो.
क्याव क्याव म्हणतंय मला.
हा
माझ्या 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 तोंडावर बोलतो की
नीट नीट बसायचं. बोलतो वय, काय म्हणतं तुला?
म्याव करतो.
म्याव म्हणतंय. मला वाटलं शिवराज म्हणतंय. या त्याला लय मांजर आवडतं. पहिलं पण आम्ही आणलेलं, पण शिवची बारकी चुलती ना पुण्याहून आलती, ती चुलती लय भीती मांजराला.
लय भीती भीती.
ती शिवना अख्ख्या वस्ती तिला आमच्या पळावली होती. ती पण पळत सुटली चांगली न त्या शिवच्या चुलत चुलत्याच्या घरी जाऊन दार लावून बसलेली, इतकी भिली होती. मग जाताना म्हणली ह्यांना, तुम्हाला कपडे आणते पण ती मांजर सोडून द्या.
इलूच्या गली इलूच्या.
त्याच्यावर ती आंटी नाही आली देव देवाला, आलती थोड्या दिवस आलती की एक दिवस देव देव करायला
आलीच नाही. देव कार्यक्रमाला.
आणटीला आमच्या संध्याकाळी आले की दाखवतो आमचं मांजर.
बाळपरबीच्या कार्यक्रमाला. म्हणजे आंटी यायलाच नको.
आणि तुम्हाला आता बघायचं का पाऊस येऊन गेलाय आत्ताच बघा.
मी सोडलेला हात लावला काहीच नाही
जे चार खेडेगावात राहणार.
हो का, मस्त पैकी पाऊस येऊन गेलाय, आभाळ निवाळले चांगलं, पण विजा लावतात बर का.
होत मला.
तुम्हालाही नाही दाखवत हो का. हो का, इकडं असा पाऊस चालू आहे बारीक. शिव आज चल,
लहानाच्या तिकडं पण
गार लागायला लागले थोडं थोडं ओढ्यामुळं.
हा ना, गार लागतंय आज पावसात ना असं ही नाही. आणि आमच्या दारापुढंच वडा आहे, त्यामुळे कंटिन्यू पाणी असतं वड्याला. पाऊस आला म्हणलं की पाण्याला बंदायच नाही. ए शिव चावल, हात नाही लावायचं.
तुम्हाला हळूहळू अंधाराचं दिसत असल.
मग मी सोडून दिल पकडून. सोडून देऊन येऊ का मांजर?
हो मम्मी, सोडून देऊ आपण तुम्हाला.
नको नको नको, शिवला नाही सोडायचं, शांत बसतो.
नाही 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 नाही,
हात नीट ठेव, नीट बोल, मग नाही सोडून देणार. छोट आहे मांजर, आत्ताशी पळा येते त्याला, एवढं काय नाही मोठं. सांभाळायचं आपलं काय होतंय सांभाळलं तर.
मग काय असं घरात ना एक तरी ही असा कसलं भारी.
प्राणी ते शिवच्या पप्पांना पण लय आवडतं मांजर कुत्र, पण मला नाही आवडत.
खाली बस म्हणते, उचेडील तोंडावरती.
मला हा ना, ये शिव इथं बस. शिव काय मांजराला
अजून पुढे सरक थोडस.
पशी बसणार नाही.
सोडाना, शिव काय मांजराला सोडाना, शिव नुसता मांजर मागच पळतोय.
मांजरापाशी बसणार, मांजरापाशी
पर झोपून कशा खाली शिरलं काय कुठतरी,
आजी
मांजरापाशी बसणार.
वरडून वरडून दमलंय.
इकडे ये की.
नका आता बस.
हा बसली बस.
आणि असं आहे, पावसात असंच असतं आमच्या इकडं, आहे का नाही?
पाऊस आल्यावर काय नाही, लाईट जाती, मग लाईटीची वाट बघत बसायचं.
मग मी इथं बसला माझ्या लाटण ठेवत, माझ्या माझ्या सोनीपाशी लाटण ठेवत बसलाय.
आता अंड्याची भाजी बनवायची, अंडे उकडून ठेवल्यात आणि वाटण काढायचंय. पण म्हणलं जरा वेळ लाईट आली तर होईल.
सोनीची राखण करत बसलाय.
आत्ताशी वाजले 6:15 आणि मग ही होणार.
आणि तुम्ही व्हिडिओ बघता, लाईक करत जा, सबस्क्राईब करत जा. नवीन कोण असेल तर नक्की करा पण हा, नक्की.
हा, व्हिडिओ आवडला असेल तर करा करा.
व्हिडिओ आवडत असेल तर करा.
हॅलो आवाज हॅलो हॅलो आवाज लाईट करा.
आणि कसं व्हिडिओ पाहिला बघताल ते पण पाठवा. आणि काल काय आज काय मगाशी व्हिडिओ सोडलाय विहिरीवर, विहीर गच्च
हॅलो हॅलो
आमची
भरली पाण्याने, ती विहिरीवर सोडलाय.
हॅलो
तो व्हिडिओ कसा वाटतोय शॉर्ट मध्ये जाऊन तो पण बघा आमचा, त्याला पण लाईक करा,
हॅलो हॅलो, कसा वाटला कमेंट मधून नक्की सांगा.
नक्की सांगा आमच्या शिवला.
हा, आणि कमेंट करत जा तुम्ही.
हा, शिवचा मित्र कसा वाटला ते पण सांगा.
हा,
मित्र आहे का मैत्रीण?
काय माहित काय असेल ते असेल.
मिटलं मिटला.
<laughs>
हा, मितला आहे त्याला माहिती आहे. जाऊ द्या मित्र ती झोपतय वराडलं एकटंच.
हो का, झोपलं ती. <laughs>
ती दोन्ही पिल्ल होती ना, दुसरं एक ती लय खेळत होती
हा,
आणि त्यामुळे त्याला पण बरं वाटतंय. आणि टाइम पण जाई नाही आमची. काल पण
घरी घरी
टाइमच आहे ना.
एक गाय विकली ना आम्ही, आणि मग ते आता गाया
बोल ग.
हा, ती शिवराजला न्यायचं होतं शाळेत, म्हणजे शाळेत जायला त्याला म्हणजे ही होतं
पण कमी झाल्या, त्याच्यामुळे टाइम नाही.
मम्मी
ना लय गुरं, मग
हा ना,
मम्मी मम्मी, तू पिल्ला का पकडून आणली नाही अशी?
त्याला जमायचं नाही म्हणून आम्ही विकली.
सगळी
हा
हा,
काय करायचं या इथं, काय मांजर वाडा करायचा आहे का काय?
नाही मला
मांजरवाडा.
आता शिव म्हणतोय पिल्ल सगळीच का नाही आणली, तीन होते.
हो का, झोपलं झोपलं.
झोपले, त्याला दूध ठेवावं लागेल, डिश करावी लागेल एक.
क्यूटशी पिल्लू.
तू हात नको लाव, तू हात लावला तर तोडून
नाही नाही,
इकडं बघून बोल बरं.
द्यावं ठेवल ते.
दिस दिस ठेवायची ना.
मान मित्रांनो, शिवराज मन मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात ना कमेंट मध्ये सांगा.
हा,
मित्रांनो, तुम्हाला
माझा पाहुणा आमचा कसा वाटतोय मित्र ती सांगा मला.
माझा मित्र तुम्हाला कसा वाटला ते सांगा म्हण.
माझा मित्र कसा वाटला कमेंट मधून नक्की सांगा.
हा, त्याचा मित्र कसा वाटला ही कमेंट करून शिवची इच्छा पूर्ण करा, कमेंट करा त्याचा मित्र कसा आहे. त्याला लय मांजर आवडतं कुत्र्यापेक्षा.
तिकडं आजी बसली अंधारात, जरा दिसत असेल तुम्हाला, इकडं जरा उजेड आहे.
हे आज 6:15 वाजलेत, पण पाऊस झाकळून आबाळ आले. पाऊस काय जोरात नाही मोठा, पण छोटा छोटाच पाऊस येतोय सारखा.
का आभाळ निवळ चक्क व्हायला लागलं. तो का दिवस मावळ्या तिथं कडवळाच्या वरती नारंगी नारंगी दिसतंय.
6 वाजून गेलेत ना, विजा पण लावते ते, त्यामुळं
विजा लावतात बाबा डेंजर. हा मम्मी, तू पुढं पुढं सरक, माग माग म्हणलं अंधारच दिसतोय तोंडा.
कुठे गेलं तरी आता अंधारच पडायला लागलाय. लाईट नाही म्हणल्यावर अंधारच दिसणार ना, हाय ना रे शिव?
अगं ती गाडी ना त्याच्या आड.
शिवचं लक्ष बर का, शिवचं लक्ष बघा कशावच नाही, शिवचं लक्ष फक्त मांजराव आहे.
माझ्या माझ्या पप्पाच्या गाडीपाशी गाडी खाली बसलंय मांजर, झोपलंय झोपलं.
हा का शिवच्या पप्पाच्या गाडी, टू व्हीलर गाडी तरी शिवला माझ्या पप्पाची गाडी, माझ्या आमच्याकडे काय फोर व्हीलर गाडी नाही आहे ना रे, आपण गरीब आहे अजून, आहे का नाही रे?
आपण शेतकरी सर्वसाधारण गरीब शेतकरी.
हा, आमच्याकडे काय फोर व्हीलर गाडी नाही, आम्ही आपलं टू व्हीलर वर भिजत भिजतच कुठं पण जातो, आहे का नाही रे?
<laughs>
तू मोठा झाल्यावर घेशील का फोर व्हीलर गाडी?
नाही.
नाही घेणार, त्याला पण नाही आवडत.
मग काय बंगला बांधणार का?
काय करणार, मांजरं पाळणार का?
तुम्हाला कुणाचा व्हिडिओ बघायला आवडतात?
हा, मोठ्यापणी काय करणार तू?
मम्मीचं?
काय पाळणार?
मोठ्या पाणी कुठल्याला हातात घेऊन पळणार.
पाळणार.
कुत्र्याला हातात घेऊन पळणार.
हा.
मांजराला.
आता दिसत असेल तुम्हाला काळ काळ शिवची लागली झोप.
शिव लागलाय आता झोपायला, नाटक करायला.
<laughs>
त्याचं मांजर सोडून देऊ आपण, ते झोपला की लगेच मैत्रिणीकडे.
ए, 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 ए.
ए गप्पच, येड्यावानी नाही करायचं.
बघ असं काय करतोय?
मग येड्यावानी केल्यावर मांजर सोडा.
मम्मी, तो का माझं सोडून येते.
हा नाही देत. सगळे आणू गोळा करून.
हो का, त्याचं मांजर पण झोपलंय आता.
शिवची इच्छा ऐका आता काय आहे, शिवचं म्हणणं काय आहे नक्की ऐका बरं का.
म्हणणं काय आहे आता सांग, चल बोल.
हा काय करायचंय? किती मांजरं आणायच्यात आपल्याला पिल्ल?
शंभू सारखं मोठं ही पण आणायचं, सगळ्या एकूण आणायचे.
सगळे आणायचे ना.
होय.
बॅगेत मध्ये भरून.
त्याला ना ती गाय आमची ना मेली होती तेव्हा पण तो लय रडत होता, आपली गाय का मेली म्हणून. काल पण एक गाय विकली आम्ही, ती पण तेव्हा पण लय रडत होता गाय का विकली म्हणून. तर एक मांजर आणलंय तरी तो म्हणतोय अजून आणा, म्हणजे त्याला काही दिवशी वाटत नाही, आणूशी वाटतं. असा आमच्या शिवचा स्वभाव आहे. शिव मोठा झाल्यावर त्याला शाळेत ना घालायला वर्ष दोन वर्ष बाहेरच टाकावं लागल.
एक पिल्लू लायला. मम्मी, मम्मी,
काय का तर तो इथं शाळा शिकू शकत नाही, त्याला नुसतं येडे हे आणा ते आणा ते आणा ते मांजर आणा कुत्रा आणा सगळं आणा.
मग काय,
एक पिल्लू वर बसले.
आहे का नाही? तो का गेला आता कोंबड्यांच्या कुरड्याकडे त्याचं लक्ष.
तो का तिकडं कोंबड्या आहेत.
लगेच इकडं म्हणतंय लगेच पिल्लू एक वर बसलंय.
हो का, हिरवगार दिसत असेल सगळं पुढं पाण्यामुळं.
किती झालंय?
पावसामुळं.
किती
हा
जाऊन द्या. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ती कमेंटमध्ये नक्की सांगा.
खेडेगावातली अशीच असते व्हिडिओची बळबळ, लाईटीची बळबळ, पावसाची बळबळ.
मग काय,
पाऊस एकदा आला ना सगळं जसा अंधार पडेल तसं.
आता तर लई काळे दिसत असतील तुम्हाला मम्मी आणि दादा.
आवडला ना लाईक करा.
लाईक करा, नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा. Bye bye.
Bye bye.